नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. गेल्या दहा दिवसात न्यायालयाने महाराष्ट्रात घडलेल्या दोन भीषण दहशतवादी घटनांबद्दल महत्त्वपूर्ण निकाल दिलेले आहेत. दोन हजार सहामध्ये मुंबईच्या लोकलमध्ये झालेले साखळी बॉम्बस्फोट आणि दोन हजार आठमध्ये मालेगावमध्ये झालेला बॉम्बस्फोट, या दोन्ही प्रकरणांमध्ये एक बाब सामायिक आहे. पोलिसांनी ज्यांची आरोपी म्हणून धरपकड केली, न्यायालयाने त्यांची निर्दोष मुक्तता केलेली आहे. तपास यंत्रणांना कदाचित खरे आरोपी सापडले नसावेत किंवा खऱ्या आरोपींना पकडण्याची राजकीय इच्छाशक्ती नसावी, परंतु जे काही आहे, जे मिळतील त्यांना पकडण्यात आलं, त्यांना अटक करण्यात आली, त्यांचा अतोनात छळ करण्यात आला, त्यांच्या विरोधात खोटे साक्षी पुरावे उभे करण्यात आले. या संपूर्ण प्रकरणाच्या मागे खूप मोठं षडयंत्र होतं, खूप मोठी राजकीय धिंड या प्रकरणामध्ये गुंतली होती. दोन हजार सालचं पहिलं दशक भारतासाठी अत्यंत वाईट होतं. सगळीकडे बॉम्बस्फोटांची मालिका सुरू होती. सर्वसामान्य नागरिकांचं जीवित सुरक्षित नव्हतं. तुम्ही कुठेही जा, सार्वजनिक ठिकाणी तुम्हाला सूचना लिहिलेल्या दिसायच्या की अज्ञात वस्तूला हात लावू नका, कदाचित ही वस्तू बॉम्ब असू शकते. दर सणावाराला आपल्याला आठवत असेल, गृह खात्याकडून असं अलर्ट जारी व्हायचे की पाकिस्तानचे काही खतरनाक दहशतवादी अमुक तमुक ठिकाणी शिरलेले आहेत. या सूचनांचा अर्थ केवळ एवढाच होता की नागरिकांनी दक्ष राहिलं पाहिजे आणि त्याच्यापुढे जाऊन स्वतःच्या जीविताची सुरक्षा स्वतःच केली पाहिजे. देशभरामध्ये स्फोटांची मालिका सुरू असताना जनतेच्या मनात एकच प्रश्न होता की सरकार काय करतंय, आणि या प्रश्नामुळे जनतेच्या मनामध्ये संताप निर्माण होत होता आणि हा संताप सतत वाढत होता. राज्यकर्त्यांना याची जाणीव होती, आरोपींना अटक करणं गरजेचं आहे, त्यांनासुद्धा कळत होतं, परंतु त्याच्यामध्ये एक खूप महत्त्वाचा पेच होता. जर खऱ्या आरोपींना धरलं तर तुमची मतपेढी दुखावते, कारण राज्यकर्त्यांनी असा समज करून घेतला होता की हे जे दहशतवादी आहेत, जे कट्टर इस्लामचं समर्थन करतात, ते मुसलमानांचं प्रतिनिधित्व करतात, त्याच्यामुळे त्यांना हात लावायचं नाही असं धोरण होतं. आणि त्यांना हात लावायचं नाही, मग पकडायचं कोणाला, मग जो मिळेल त्याला अटक करायची, असं सरकारचं धोरण होतं. पोलिसांवर प्रचंड मोठा असा राजकीय दबाव होता आणि या राजकीय दबावामुळे तपास भरकटत होता. दोन हजार सहा साली लोकलमध्ये झालेले साखळी बॉम्बस्फोट असो किंवा दोन हजार आठमध्ये मालेगावमध्ये झालेला स्फोट असो, राज्यात सरकार होतं काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं आघाडी सरकार आणि केंद्रामध्ये यू पी एचं सरकार होतं. या प्रकरणी राजकीय हस्तक्षेप कसा होता, कशा प्रकारे राजकीय नेते पक्षपात करत होते, याचं ठसठशीत उदाहरण स्वतः शरद पवारांनीच दिलं. शरद पवारांनी जाहीर विधान केलं, मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणी सतरा मुस्लिम तरुणांना अटक करण्यात आलेली आहे. हे तरुण तीन वर्ष तुरुंगामध्ये खितपत पडलेले आहेत. मी आर आर पाटलांशी बोललो, मी त्यांना सांगितलं शुक्रवारच्या दिवशी मुस्लिम तरुण मशिदीमध्ये स्फोट करतील हे मला पटत नाहीये. ते कुठेही स्फोट करतील परंतु मशिदीमध्ये स्फोट करणार नाहीत. मुस्लिम तरुण मशिदीमध्ये बॉम्बस्फोट करणार नाहीत हे शरद पवारांचं जे विधान आहे ते पूर्णपणे राजकीय हेतूने प्रेरित होतं, अत्यंत खोटारडं विधान होतं. कारण पाकिस्तानमध्ये गेल्या काही काळामध्ये मशिदीमध्ये स्फोट झाल्याचे, मशिदीवर हल्ले झाल्याच्या अनेक घटना आहेत आणि ज्यांनी हे हल्ले केले ते सगळे मुस्लिम दहशतवादी होते.
शरद पवारांनी अशाच प्रकारचा बॅलन्सिंग ॲक्ट एकोणीसशे त्र्याण्णवच्या साखळी बॉम्बस्फोटानंतर सुद्धा केला होता. त्यांनी तेराव्या बॉम्बस्फोटाचा शोध लावला. तेरावा बॉम्बस्फोट जो झालाच नाही. बॉम्बस्फोट फक्त हिंदू वस्तीमध्ये झालेले नाही आहेत, मुस्लिम वस्तीमध्ये सुद्धा झाले हे दाखवून देण्यासाठी शरद पवारांनी ही पुडी सोडली होती. पुढे काही वर्षांनी शरद पवारांनी या खोटेपणाची कबुली दिली आणि त्यांनी असं सांगितलं की सामाजिक सलोखा राखण्यासाठी मी त्यावेळी खोटं बोललो होतो. म्हणजे बॉम्बस्फोट एकोणीसशे त्र्याण्णवचा असो किंवा दोन हजार आठचा, शरद पवार दोन्ही वेळा खोटं बोललेले आहेत. फरक एवढाच आहे की त्र्याण्णवच्या बॉम्बस्फोटानंतर तेराव्या बॉम्बस्फोटाची त्यांनी कबुली दिली. दोन हजार आठच्या प्रकरणी आपण खोटं बोललो होतो किंवा काही पक्षपाती वागलो होतो याची आजवर तरी शरद पवारांनी कोणतीही कबुली दिलेली नाही आहे. शरद पवारांच्या या विधानाने पोलिसांना दिशा दाखवली, पोलिसांना अंगुली निर्देश केला की तुम्हाला तपास कोणत्या दिशेने करायचा आहे. आणि शरद पवारांचं जे म्हणणं आहे ते पोलिसांनी गंभीरपणे घेणं अत्यंत स्वाभाविक होतं, कारण शरद पवार त्यावेळीसुद्धा त्या सरकारचे म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आघाडी सरकारचे सूत्रधार होते. पोलिसांनी काय करावं हे शरद पवारांनी सुचवलं आणि त्याच्यानंतर चक्र फिरली. पोलिसांनी जे तुरुंगात होते त्यांना बाहेर काढलं आणि भलत्या लोकांना तुरुंगात घेतलं. आणि कोणती कोणती नावं होती बघा, कर्नल प्रसाद पुरोहित, साध्वी प्रज्ञा सिंग, मेजर रमेश उपाध्याय, सुधाकर चतुर्वेदी आणि असे अनेक लोक ज्यांचा काडी मात्र संबंध नव्हता अशा लोकांना धरण्यात आलं, त्यांना तुरुंगात डांबण्यात आलं आणि त्यांचा प्रचंड मोठा असा छळ करण्यात आला. हा छळ करण्यासाठी तशाच प्रकारचे विशेष पोलीस अधिकारी या तपासामध्ये पेरण्यात आले होते. या प्रकरणामध्ये एक साक्षीदार असा सुद्धा आहे ज्याला मध्य प्रदेशमधून ए टी एसने उचललं आणि नंतर तो गायब झाला. प्रत्यक्षात त्याला मारहाण करण्यात आली, जबरदस्त मारहाण करण्यात आली. या मारहाणीमध्ये त्याचा मृत्यू झाला आणि त्याला पोलिसांनी परस्पर जाळलं, अशा प्रकारची चर्चा आहे. काँग्रेस नेते सुशीलकुमार शिंदे यांनी पक्षाच्या एका मेळाव्यामध्ये सर्वप्रथम हिंदू दहशतवाद ही थिअरी मांडली होती. अलीकडेच एका मुलाखतीमध्ये त्यांनी याचा गौप्यस्फोट केला. त्यांनी असं म्हटलं की हे पक्षाचं धोरण होतं. सुशीलकुमार शिंदे यांनी काँग्रेसचा बुरखा मुखवटा अक्षरशः टराटरा फाडलेला आहे. आणि त्याच्यानंतर पी चिदंबरम यांनी देशाच्या गृहमंत्रीपदाची सूत्र स्वीकारल्यानंतर यालाच सेफ्रॉन टेररिझम असं नाव दिलं, भगवा दहशतवाद. आणि नंतर सगळ्या काँग्रेसच्या नेत्यांनी याची री ओढली होती. भगव्या दहशतवादाची थिअरी काँग्रेसने का रचली, काँग्रेसने ती थिअरी रुजवण्याचा का प्रयत्न केला हे समजून घेण्याची गरज आहे. देशभरामध्ये बॉम्बस्फोट होत होते आणि या बॉम्बस्फोटामध्ये जे सूत्रधार होते किंवा कर्ते करविते होते ते सगळे मुसलमान होते. देशात मुसलमानच फक्त बॉम्बस्फोट करत नाहीत, हिंदूसुद्धा दहशतवाद घडवतात हे सिद्ध करण्यासाठी काँग्रेसने हा सगळा बनाव रचला होता. याची कथा पटकथा यू पी एच्या सर्वेसर्वा काँग्रेस नेत्या सोनिया गांधी आणि त्यांचे राजकीय सल्लागार अहमद पटेल यांची होती आणि याच्यामध्ये सहाय्यक कलाकाराची भूमिका निभावली शरद पवार, दिग्विजय सिंग, पी चिदंबरम, सुशील कुमार शिंदे या सगळ्या नेत्यांनी. या सगळ्या नेत्यांनी एकत्र येऊन एक कुभांड रचलं. हे कुभांड हिंदूंच्या विरोधात होतं, हिंदू संघटनांच्या विरोधात होतं, हिंदू जनतेच्या विरोधात होतं. त्यावेळी जे महाराष्ट्रात सरकार होतं, जे सरकार केंद्रात होतं, ते मुस्लिम मतांची चिंता करणारं होतं, परंतु या सरकारने मुस्लिमांवर सुद्धा अन्याय केला. दोन हजार सहाचा जो लोकलमध्ये साखळी बॉम्बस्फोट झाला त्यामध्ये खऱ्या आरोपींना वाचवण्यासाठी निर्दोषांना धरण्यात आलं आणि ज्या बारा आरोपींना धरण्यात आलं ते सगळेच मुसलमान होते. दोन हजार आठमध्ये सुद्धा हेच झालं. दोन हजार आठमध्ये ज्या लोकांनी मालेगाव बॉम्बस्फोट घडवला त्या खऱ्या आरोपींना सोडण्यात आलं आणि भलत्याच आरोपींना धरण्यात आलं. गेल्यावेळी मुसलमानांना धरण्यात आलं होतं, यावेळी हिंदूंना धरण्यात आलं, कारण त्यांना भगवा दहशतवाद ही थिअरी सिद्ध करायची होती. हे खऱ्याचं खोटं करण्यासाठी किंवा खोट्याचं खरं करण्यासाठी पोलिसांनी, ए टी एसच्या अधिकाऱ्यांनी जे जे काही केलं, हिंदू दहशतवाद सिद्ध करण्यासाठी ज्या ज्या उचापती केल्या त्या सगळ्या थक्क करणारे आहेत. सुधाकर चतुर्वेदी आर्मीचा इन्फॉर्मर हा देवळाली कॅम्पमध्ये राहत होता. म्हणजे लष्कराचा जो कॅम्प असतो त्याच्यामध्ये याचं घर होतं, याला ते घर देण्यात आलं होतं. हा घरात नसताना शेखर बागडे हा ए टी एसचा अधिकारी त्याच्या घरात शिरला आणि तो घरात शिरून काहीतरी करत होता हे मेजर प्रवीण खानझोडे आणि सुभेदार पवार या दोघांनी पाहिलं. हे दोघंही लष्कराचे लोकं. त्यांनी बघितलं की या चतुर्वेदीच्या घरी कोणतरी शिरलाय आणि जमिनीवर काहीतरी पसरतोय. त्यांनी त्याला विचारलं, तू काय करतोयस, तू कोण आहेस? तेव्हा त्यांनी आपली ओळख उघड केली. त्यांनी सांगितलं की मी ए टी एसचा अधिकारी आहे आणि आदेशावरून हे करतोय, कृपया याबद्दल कुणाला सांगू नका. या शेखर बागडेचे प्रताप मेजर प्रवीण खानजोडे आणि सुभेदार पवार या दोघांनी पाहिले होते आणि त्याच्यानंतर चार दिवसाने सुधाकर चतुर्वेदीला अटक करण्यात आली. आर डी एक्स बाळगल्याप्रकरणी ही अटक करण्यात आली होती आणि त्यावेळी प्रवीण खानजोडे आणि सुभेदार पवार यांच्या डोक्यात प्रकाश पडला की शेखर बागडे त्या दिवशी सुधाकर चतुर्वेदी घरी नसताना नेमका काय करत होता. तो त्याच्या घरी आर डी एक्स पेरण्याचं काम करत होता, पुरावे निर्माण करण्याचं काम करत होता. पुढे आर्मी न्यायालय आणि विशेष न्यायालयात हे दोन्ही ठिकाणी खानजोडे आणि सुभेदार पवार या दोघांनी साक्ष दिली आणि शेखर बागडे याने या प्रकरणामध्ये नेमकं काय केलं होतं हे न्यायालयाला सांगितलं. दोन हजार आठच्या मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणाचा तपास करणारे अनेक अधिकारी पुढे अनेक लफड्यामध्ये अडकलेले दिसले. सुनील माने अंटालिया प्रकरणामध्ये याला अटक झाली. मनसुख हिरणच्या प्रकरणामध्ये हा आरोपी आहे. अरुण खानविलकर याला बुगीकडून लाच घेताना अटक करण्यात आली. दोन हजार दहामध्ये ए टी एसच्या पदावर असताना त्यांनी ही लाच घेतली होती आणि पुढे दोन हजार बावीसमध्ये त्याची न्यायालयाने निर्दोष सुटका केली होती. हे सगळे अधिकारी भ्रष्ट होते, त्यांच्यावर कसला ना कसला ठपका होता, कधी ना कधी त्यांना अटक झालेली होती. हिंदू दहशतवाद सिद्ध करण्यासाठी केंद्र सरकार आणि राज्य सरकार या दोन्ही सरकारामधले नेते आतुर झाले होते आणि त्यामुळे एक स्वाभाविकपणे बनाव रचण्यात आला. दोन हजार आठच्या मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणाचा याच्यासाठी उपयोग करण्यात आला. आणि जेव्हा तुम्हाला काहीतरी खोटं करायचं असतं, काहीतरी चुकीचं करायचं असतं, तुम्हाला जेव्हा बनाव रचायचा असतो तेव्हा सरळ मार्गी स्वच्छ चारित्र्याचे प्रामाणिक अधिकारी त्याच्यासाठी उपयोगाचे नाही आहेत आणि म्हणूनच भ्रष्ट आणि उलट्या काळजाच्या अधिकाऱ्यांचा वापर या संपूर्ण प्रकरणामध्ये करण्यात आला. या प्रकरणात तपास करणारे अधिकारी किती उलट्या काळजाचे होते हे सिद्ध करणाऱ्या अनेक घटना आहेत. साध्वी प्रज्ञा सिंग हिला पट्ट्याने मारहाण करण्यात आली. इतकी मारहाण करण्यात आली की तिच्या अंगावरचे कपडे फाटले. अशी परिस्थिती त्या बाईची झाली. तिला मोबाईलवर पॉर्न दाखवण्यात आलं. या अधिकाऱ्यांचे असे अनेक प्रताप आहेत. या प्रकरणामध्ये एक साक्षीदार होता दिलीप पाटीदार. मध्य प्रदेशमध्ये त्याच्या राहत्या घरातून त्याला उचलण्यात आलं. ए टी एसच्या अधिकाऱ्यांनी ही कारवाई केली आणि नंतर हा दिलीप पाटीदार अचानक कुठेतरी गायब झाला. त्याच्या परिवाराला असा संशय आहे की मारहाणीमध्ये याचा मृत्यू झाला आणि ए टी एसच्या अधिकाऱ्यांनी परस्पर त्याच्या मृतदेहाची विल्हेवाट लावली. हे फक्त त्याचा परिवार म्हणत नाही आहे. सी बी आयने सुद्धा या प्रकरणी ए सी बी राजन घुले आणि इन्स्पेक्टर रमेश मोरे यांच्यावर ठपका ठेवलेला आहे आणि हे प्रकरण कोर्टामध्ये सुद्धा प्रचंड गाजलं. या संपूर्ण प्रकरणामध्ये गुंतलेल्या पोलीस अधिकाऱ्यांबाबत संताप व्यक्त करावा की त्यांची क्यू करावी असा प्रश्न निर्माण होतो. कारण राजकीय अजेंडा होता वेगवेगळ्या पक्षांचा, त्यावेळच्या सत्ताधाऱ्यांचा, आणि तो अजेंडा सत्यात उतरवण्यासाठी, प्रत्यक्षात आणण्यासाठी हे राजकीय नेते इतके पेटले होते की त्यांनी पोलिसांवर प्रचंड मोठा असा दबाव आणला. शरद पवारांच्या विधानाबद्दल मी आपल्याला सांगितलं, त्यांनी पूर्ण तपासाची दिशाच बदलली. पोलिसांवर प्रचंड दबाव होता, त्यांना त्यांची नोकरी टिकवायची होती आणि त्याच्यामुळे खऱ्याचं खोटं करणं त्यांनासुद्धा भाग होतं. पोलिसांवर इतका दबाव होता की त्यांनी लोकांची हत्या केल्या. मी तुम्हाला उदाहरण दिलं, महिलांना पट्ट्यांनी मारहाण करण्यापर्यंत पोलिसांची मजल गेली. ही मारहाण दारू पिऊन करण्यात आली असं त्यावेळचे ए टी एसचे अधिकारी सांगतात. म्हणजे त्यावेळी मी क्राईम बीट करत होतो, त्यामुळे मला हे सगळं माहिती आहे. दारू पिऊन प्रज्ञा सिंग यांना मारहाण करण्यात आली, त्यांचे कपडे फाटले, इतकी मारहाण करण्यात आली. इतकी नीचता या अधिकाऱ्यांनी दाखवली. आणि ही नीचता म्हणजे त्यांची प्रवृत्ती असेल सुद्धा, परंतु याच्यामध्ये प्रचंड मोठा असा राजकीय दबाव होता. राजकीय नेत्यांना त्यांचा अजेंडा रेटायचा होता आणि हे काम ते अशा अधिकाऱ्यांच्या मार्फत करून घेत होते ज्यांचं मुळातलं चारित्र्य अत्यंत बरबडलेलं होतं. म्हणजे या सगळ्या घडामोडींकडे जेव्हा आपण बघतो तेव्हा आपल्या लक्षात येतं की हा खूप मोठा असा राजकीय कट होता, राजकीय षडयंत्र होतं. आणि हे षडयंत्र या देशामध्ये घातपात आणि दहशतवाद घडवणारे जे लोक होते, खरे आरोपी होते, त्यांना वाचवण्याचं होतं, निरपराधांना गजाआड डांबण्याचं होतं, हिंदूंना बदनाम करण्याचं होतं. आणि या सगळ्या माध्यमातून आपल्या मतपेढीला आणि पाकिस्तानमध्ये बसलेल्या आपल्या दोस्तांना, राजकीय नेत्यांना खुश करायचं होतं. आणि ते सगळं करण्यासाठी Malegaon दोन हजार आठच्या बॉम्बस्फोट प्रकरणाचा वापर करण्यात आला. या संपूर्ण प्रकरणामध्ये अशा अनेक लोकांचा प्रचंड छळ झाला ज्यांचा या संपूर्ण प्रकरणाशी काडीचाही संबंध नव्हता, ज्यांना आज न्यायालयाने निर्दोष ठरवलेलं आहे. अनेक घरं उद्ध्वस्त झाली, अनेक परिवार उद्ध्वस्त झाले, अनेक लोकांच्या आयुष्यातली वर्ष वाया गेली. संपूर्ण त्यांचं आयुष्य या संपूर्ण प्रकरणामध्ये पोलिसांनी आणि राजकीय नेत्यांनी बर्बाद करून टाकलं. न्यायालयाकडून जेव्हा अशा प्रकारचे निकाल येतात तेव्हा लोकांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होतो की ज्यांनी हे क्रौर्य दाखवलं, ज्यांनी हे षडयंत्र राबवलं, ज्यांनी निर्दोषांना गजाआड केलं, ज्यांनी त्यांचा अतोनात छळ केला, ज्यांनी त्यांची कुटुंब उद्ध्वस्त केली, ज्यांनी त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त केलं, अशा लोकांना काही शिक्षा होणार आहे का? मग त्यामध्ये पोलीस अधिकारी आहेत, त्याच्यामध्ये राजकीय नेते आहेत, ते राजकीय नेते ज्यांनी आपला अजेंडा राबवला, ते राजकीय नेते ज्यांनी समाजावर विपरीत परिणाम होईल अशा प्रकारचे निर्णय घेतले, ते पोलिसांवर लादले, या लोकांना कधी शिक्षा होणार आहे का? हे लोक कधी आपल्या गुन्ह्यांची माफी मागणार आहेत का? ज्या निरपराधांना दोन हजार आठच्या मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणामध्ये अटक करण्यात आली, ज्यांना तुरुंगामध्ये सडवण्यात आलं, त्यांची बाजू ही न्यायाची आहे हे काही लोकांना माहिती होतं आणि हे लोक त्या निर्दोष लोकांसाठी वर्षानुवर्ष लढले, ज्यांनी आपली बुद्धिमत्ता खर्च केली, कोर्टामध्ये त्यांच्यासाठी भांडले, ते ज्येष्ठ विधिज्ञ संजीव पुनाळेकर, प्रकाश साळशिंगीकर या सगळ्या लोकांना सलाम आहे. कारण एकही पैसा न घेता या सगळ्या लोकांनी या तथाकथित आरोपींची बाजू मांडली आणि अखेर न्यायालयामध्ये त्यांची लढाई जिंकून दाखवली. त्या सगळ्या लोकांना ज्यांनी या निर्दोष लोकांचं समर्थन केलं, त्यांची बाजू मांडली, त्यांना पाठिंबा दिला, त्यांना आधार दिला, अशा सगळ्या लोकांना आमचा सॅल्यूट आहे, अशा सगळ्या लोकांना आमचा नमस्कार आहे. News Dankaच्या या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये भरभरून व्यक्त व्हा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Ajay Shelke. नमस्कार, धन्यवाद.